श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळीकडेच बघतो, आपण सगळेच आयुष्यात कधी ना कधी अशा टप्प्यावरती येतो जेथे फक्त प्रश्न असतात, उत्तर मात्र काही भेटत नाही. पण उत्तर नसतं. मन भरलेलं असतं, पण कोणाशी बोलावंसं वाटत नाही. देवाजवळ जायचं असतं, पण बोलायला काही शब्द सुचत नाहीत. अशा वेळी आपोआप तोंडातून एकच नाव निघतं, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पण खरंच सांगा, कधी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारलाय का, मी नावजप का करतो? सवय म्हणून, भीती म्हणून की खरंच मनातून? आज आपण हे बघणार नाहीये की स्वामी समर्थांनी कुणाला काय दिले, तर हे बघणार आहोत की स्वामी समर्थ नावजप केल्यावरती माणसाच्या आत काय बदल घडतात, माणसामध्ये काय बदल होतात आतून. तर खऱ्या आयुष्यात नावजप केल्यावर होणारे मानसिक, भावनिक आणि व्यावहारिक बदल आणि काही भक्तांचे अनुभव आणि विज्ञान काय सांगतं, तर हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर श्री स्वामी समर्थ नाव जप म्हणजे नक्की काय? तर कोणताही मंत्र जेव्हा आपण बोलत असेल, कोणत्याही नामाचा आपण जेव्हा जप करतो तेव्हा ते फक्त नाव श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे शब्द तोंडाने बोललेले नाही आहेत, तर नाव जप म्हणजे मनाला एका विचारात स्थिर करणं आहे. विखुरलेले आपले जे विचार आहेत ते एकत्र आणणं आहे. स्वतःला ईश्वराशी जोडणं. आज आपण दिवसभरात हजारो विचार करतो, सतत डोक्यामध्ये कोणते ना कोणते विचार चालूच असतात. पैसे, समस्या, नाती, भीती, भविष्य. नावजप हा त्या सगळ्यांवरती एक छोटा पण प्रभावी ब्रेक आहे. जसं मोबाईल हँग झाला की रिस्टार्ट करतो आपण, तसंच मनासाठी नावजप म्हणजे रिस्टार्ट आहे.
मानसिक बदल जे आहेत नावजप केल्यावरती, पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल तो म्हणजे मन शांत व्हायला लागतं. सुरुवातीला तुम्हाला वाटेल काहीच फरक पडत नाही, पण 7 ते 10 दिवस नियमित जप केल्यावरती लक्षात येईल तुमच्या की राग कमी होतोय, सततची चिंता थोडी थोडी कमी होते, झोप सुधारते. कारण काय होतं की मन एका नावात गुंतलेलं असतं, नकारात्मक विचारांना जागा कमी मिळते. आज अनेक लोक एन्झायटी, स्ट्रेसमध्ये आहेत. नावजप म्हणजे नॅचरल थेरपी आहे. नावजप केल्याने, नावजप करण्यामध्ये इतकी शक्ती आहे की त्यामुळे आपण स्वतःवरती, आपल्या रागावरती कंट्रोल जो आहे तो करू शकतो. भावनिक बदल देखील आपल्यात होतात, कारण की नावजपचा दुसरा मोठा फायदा म्हणजे भावनावरती कंट्रोल. जप करणारी व्यक्ती जी आहे तर ती हळूहळू जास्त संयमी होते, लहान गोष्टी मनावरती घेत नाही, स्वतःशी संवाद साधायला लागते. अनेक भक्त सांगतात की स्वामी समर्थ नाव घेतलं की कोणीतरी आपल्यासोबत आहे असं वाटतं. तर ही भावना फार महत्त्वाची आहे, कारण की आज चा माणूस जो आहे तो सगळ्यात जास्त त्रस्त आहे तो एकटेपणामुळे. नावजपमुळे मी एकटा नाही, कोणीतरी आहे जो पाहतोय ही भावना तयार होते. त्यामुळे एकटेपणाची जी भावना आहे ती कमी होते. यामुळे माणसांमध्ये भावनिक जो बदल आहे तो घडून येतो. माणूस संयमी बनतो, धाडशी बनतो. भीती जी आहे तर ती हळूहळू मनातील निघून जाते. तसेच व्यवहारात देखील होणारे बदल आहेत. येथे अनेक लोक चुकतात की ते म्हणतात की मी जप करतोय पण माझ्या समस्या अजून आहेत, असं बऱ्याच जणांना वाटतं. पण मित्रांनो, की नाव जप म्हणजे जादू नाही आहे की आज केला आणि उद्या सगळं ठीक झालं.
आज केला आणि उद्या सगळं सॉल्व्ह झालं असं नाही आहे. पण नावजपमुळे निर्णय घेण्याची जी ताकद येते ती घाईघाईने निर्णय थांबतात. योग्य वेळेला योग्य पाऊल उचलता येतं. मग आपण हळूहळू परिस्थिती बदलायला लागते ते आपल्याला दिसून येतं. स्वामी समर्थ तुमच्यासाठी काम करत नाहीत, ते तुमच्यामधील शक्ती जी आहे ती जागी करतात. त्यामुळे नावजप केल्यामुळे मन संयमी होतं, भीती जी आहे ती निघून जाते. त्यामुळे माणूस धाडशी होतो. तर कोणताही व्यवहारामध्ये निर्णय जर घेत असेल तर तो घाईघाईमध्ये चुकीचा निर्णय नाही घेत. शांतपणे विचार करून संयमाने तो निर्णय जो आहे तर तो घेतला जातो. त्यामुळे परिस्थिती जी आहे तर ती बदलायला सुरुवात होते. परिस्थिती जी आहे तर ती बदलते. त्यामुळे स्वामी समर्थ जे आहेत तर ते काम करत नाहीत, पण ते तुम्हाला काम करण्या इतकं सक्षम जे आहे तर ते जरूर करतात. भक्तांचे वास्तव्य अनुभव जे आहेत तर ते सांगतात की अनेक भक्त सांगतात की नोकरी मिळाली म्हणून नाही, पण नोकरी न मिळाल्यावरही मन स्थिर राहिलं. समस्या संपल्या नाहीत, पण त्या सहन करण्याची ताकद जी आहे ती आली. घरात शांतता आली, वातावरण बदललं. हेच खरे बदल आहेत. स्वामी समर्थ तुमचं आयुष्य बदलतात, पण आधी ते तुम्हाला बदलतात. स्वामी समर्थ नाव जप केल्यानंतर स्वामी जे आहेत तर ते आधी भक्तांना बदलतात, भक्तांना सक्षम करतात. आणि यामागे विज्ञान काय सांगतं की रिपीटेड चॅन्टिंग जे आहे मंत्रांचे, ते रिपीटेड केल्यामुळे जो ब्रेन वाईब्स जे असतात तर ते आपले शांत होतात, हार्ट रेट जे असतात ते स्टेबल होतात, स्ट्रेस हार्मोन देखील कमी होतात. आणि म्हणजेच नावजप, ध्यान, श्रद्धा आणि शिस्त असेल तर श्रद्धा आणि विज्ञान येथे एकामेकांच्या विरोधात नाही आहेत, तर एकामेकांना पूरक आहे. कारण की आपण मेडिटेशन करतो त्यावेळेस आपण आपल्या मनावरती कंट्रोल करतो, आपलं मन शांत होतं, आपले हार्टबीट्स जे आहेत तर ते सुधारायला मदत होते. तसंच आहे की आपण मंत्रांचा जेव्हा जप करतो तेव्हा आपलं जे टेन्शन्स आहेत, आपले हार्मोन जे आहेत तर ते बॅलन्स होतात, स्ट्रेस हार्मोन्स जे आहेत ते कमी होतात. त्यामुळे मंत्र बोलणे, सतत तेच तेच रिपीटेड, यामुळे जे मन आहे तर ते शांत एकाग्र व्हायला मदत होते. नावजप जे आहे तर ते कसं करावं? नावजप करणं काही कठीण नाही आहे, पण रोज ठराविक वेळ स्वतःला शिस्त असणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही 5 ते 10 मिनटं सुरुवात करा. मन भटकलं तरी चालेल, जबरदस्ती नाही आहे, पण प्रेमाने फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही नामजप करता त्यावेळेस काही मागणं नाही आहे, तर ते स्वतःला देवाला सोपवणं आहे. त्यामुळे नामजप करताना हे एकाग्रतेने मनाने देवाला सोपवून केलेलं असावं आणि दररोज ठराविक वेळ, ठराविक माळा तुम्हाला जितक्या शक्य होतील तितक्या तुम्ही तुमच्या शक्य किती होत आहेत त्यानुसार करू शकता. पण एक शिस्त असली पाहिजे की रोज ह्या टाईममध्ये हे झालं पाहिजे. तर भक्तांचे काही अनुभव आहेत, तर त्यामधील एकाचा अनुभव जे आहे तर एक सामान्य माणसाची आहे अनुभव, की म्हणजे आपल्यासारखाच, की एक श्रीमंत नाही, फार गरीब देखील नाही, पण जबाबदारीने थकलेला. नोकरी होती त्यांना, पण पगार फार कमी होता. घरामध्ये आजारी आई होती, मुलांची भीती जी आहे फीची ती त्यांना सतत चिंता द्यायची आणि मनात सतत एकच प्रश्न होता की हे सगळं मी कसं सांभाळणार. आपण देखील बघतो की सतत सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न असतो. पण ते जे आहेत तर ते रोज देवळात जायचे, पण मनात शांतता नव्हती त्यांच्या. एक दिवस त्यांच्या आईने त्यांना शांतपणे सांगितलं, बाळा मागणं खूप झालं, आता फक्त नावजप कर. तर त्या व्यक्तीने त्यांना हसू आलं, मनात विचार आला की नावजप केल्याने काय फरक पडणार आहे. पण त्यांच्या आईने त्यांना सांगितलं म्हणून त्यांनी ते रोज फक्त 5 मिनटं स्वामी समर्थ नावजप करू लागला. पहिले काही दिवस त्यांना काहीच बदल वाटला नाही, समस्या तशाच होत्या, नोकरी तशीच, पण 15-20 दिवसांनी त्यांना एक गोष्ट जाणवली की ते पूर्वीसारखे चिडचिडे राहिले नाहीत. लहान लहान गोष्टीवरती आरडाओरडा त्यांचा जो आहे तर तो थांबला, संताप येत होता तर तो त्यांचा थांबला. मन जड वाटत असेल तरी आता कुठेतरी आधार असल्यासारखा त्यांना वाटू लागला.
एक दिवस ऑफिसमध्ये मोठी अडचण आली होती त्यांच्या. पूर्वी असती तर ते जे आहे तर त्या अडचणीमुळे पॅनिक झाले असते, पण त्यांनी त्या दिवशी शांत बसले. ते मनात फक्त एकच नाव, श्री स्वामी समर्थ. आणि पहिल्यांदाच त्यांनी घाईघाईने निर्णय घेतला नाही. काही महिन्यांनी त्यांची नोकरी जी आहे तर ती बदलली होती. पगार फारसा त्यांचा वाढला नाही, पण कामाचं वातावरण जे आहे तर ते बदललं. त्यांच्या आईची तब्येत लगेचच बरी झाली नाही, पण त्यांना धीर मिळाला, त्यांना धीर आला. एक दिवस त्यांनी स्वतःला मनाला विचारलं की माझ्या समस्या संपल्या नाहीत, पण मी संपलो नाही. आजही त्यांना रोज नाव जप करतात ते, तर चमत्कारासाठी नाही, तर स्वतःला सावरून ठेवण्यासाठी. ते म्हणतात, आणि जसं की आपण म्हणतो की स्वामी समर्थांनी माझं आयुष्य बदललं नाही, पण माझ्याकडे पाहण्याची माझीच नजर बदलली आहे. त्यामुळे नावजप केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येतात. ते घडून येण्यासाठी आपण जे आहे तर ते सक्षम होतो. तर मित्रांनो, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ जर पाहिला असेल तर तुम्हाला एक गोष्ट तर नक्की लक्षात आली असेल की तुम्ही चमत्कार शोधलेला नाही, तर शांतता शोधायला इथे आला आहात. स्वामी समर्थ नाव जप देखील तसंच आहे की तुमचं दुखलेलं मन जे आहे तर ते लगेचच दूर करणार नाही, पण त्या दुःखाशी एकट्याने झुंजायची वेळ देखील तुम्हाला येऊ देणार नाही. कधी कधी देव आपली जी परिस्थिती जी आहे तर ती बदलत नाही, तो आपली सहनशक्ती जी आहे तो वाढवतो. आपण म्हणतो की मी इतकी देवाची भक्ती करतो, पण देव मला फळ देत नाही, तो पाहतोय की नाही. पण योग्य वेळ देव जे आहे तर ते प्रत्येक वेळेस योग्य वेळेचं वाट पाहत असतो. त्यामुळे त्या योग्य वेळेपर्यंत देव जे आहे तर ते आपल्याकडून परीक्षा घेत असतात, आपल्याला त्या वेळेमध्ये सक्षम बनवत असतात, सहन करण्याची ताकद जी आहे ती आपल्याला देत असतात, जेणेकरून आपण मजबूत होऊ. आपल्या कर्मानुसार देव जे आहे तर ते आपल्याला फळ देत असतं.
आपली भक्ती एवढी मनापासून असावी की आपण जे मागितलं त्यापेक्षा जास्त चांगलं देवाने आपल्याला द्यावं. जेव्हा माणूस आतून मजबूत होतो ना, तेव्हा बाहेरचं आयुष्य जे आहे तर ते आपोआप बदलायला लागतं. तर तुम्ही देखील आजपासूनच नावजप करा. नावजप हे काही मागण्यासाठी नाही आहे, तर नावजप सुरू करा शांतपणे, विश्वासाने आणि सातत्याने. तुमचं आयुष्य जे आहे तर ते चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घडतील. देव जे आहे तर ते प्रत्येक गोष्ट जी आहे आपली स्वामी पाहत असतात. पण स्वामी योग्य वेळ आली की अशक्यही गोष्टी शक्य करतात. श्री स्वामी समर्थ. मन, विचार, आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी जी आहे ती बदलू लागते. आपण जे मागितलं देवाकडे, स्वामींकडे, त्यापेक्षाही जास्त स्वामी आपल्याला देऊन जातात. फक्त संयम असणं खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.